नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला गंगाफळाच्या गोड दशम्या बनवायच्या आहेत. आमच्याकडे या फळाला गंगाफळ म्हणतात. काही भागामध्ये तांबडा भोपळा, लाल भोपळा, देव डांगर, काशिफळ अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तुमच्याकडे ह्या फळाला काय म्हणतात तेही नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता गंगाफळाच्या गोड दशम्या बनवूया. गंगाफळच्या म्हणजेच तांबडा भोपळा, लाल भोपळा याच्या आपल्याला गोड दशम्या बनवायच्या आहेत. त्यासाठी अर्धा किलो हे गंगाफळ घेतलेलं आहे. ह्या गंगाफळचे आपण तुकडे करून घेऊ. तुकडे करण्याच्या अगोदर ही जी साल आहे ना, हिरवी साल, ती काढून घेणार आहोत आपण. म्हणजे ती शिजायला वेळ लागतो, त्यामुळे तिला काढून घ्यायची आहे आणि गंगाफळचे तुकडे करून घ्यायचे आहेत. लाल भोपळ्याचे तुकडे तयार करून झालेले आहेत. आता आपण यांना शिजवून घेणार आहोत. पाणी न टाकता ह्या गंगाफळाला आपण शिजवून घेऊया. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवर हा तांबडा भोपळा शिजवून घेऊया. लाल भोपळा शिजेल तोपर्यंत इतर साहित्य बघू. हा एक वाटी आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. गोड दशम्या करायच्या आहेत आपल्याला, त्यासाठी ही एक वाटी आपण साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी गूळ घ्यायचा असेल तर घेऊ शकता. हे सहा सात आपण वेलदोडे घेतलेले आहेत. वेलदोड्याऐवजी वेलची घेतली तरी चालेल. आणि या जायफळचा तुकडा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्या. या साखरेला आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. साखर मिक्सरमध्ये दळताना आपल्याला वेलदोडा व जायफळ यांची पावडर करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण या साखरेमध्ये वेलदोडा व जायफळही टाकून घेऊ आणि मीठही टाकून घेऊ. साखर, वेलदोडा व जायफळची मिक्सरमध्ये दळून पावडर तयार आहे. आपला लाल भोपळाही शिजून तयार आहे. आता ह्या भोपळ्याला आपण वाटीने कुस्करून घेणार आहोत. असा कुस्करून घेतला म्हणजे तो पिठामध्ये एकजीव होतो. लाल भोपळा कुस्करून तयार आहे. हे आपण दशम्यांचं पीठ घेतलेलं आहे. पीठ दळताना एक किलो गव्हामध्ये साधारण एक किलो वेगवेगळ्या डाळी आपल्याला मिक्स करायच्या आहेत आणि हे पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे. असं दशम्यांचं पीठ तुमच्याकडे नसेल तर गव्हाच्या पिठामध्ये बेसन पीठ घालूनही आपल्याला ह्या दशम्या तयार करता येऊ शकता. शिजवून कुस्करून ठेवलेल्या तांबड्या भोपळ्यामध्ये व पिठामध्ये आपण मिक्सरमध्ये दळून ठेवलेली साखर, वेलदोडा व जायफळ ह्यांची पावडर व मीठ घालून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किसही टाकून घ्या. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर जसं आपण पोळ्यांचं वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
दशम्यांचे पीठ मळून तयार आहे. हे दशम्या लाटण्यासाठी आपण कोरडं पीठ घेतलेलं आहे. हे तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला तुपाऐवजी तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तवाही तापवायला ठेवून द्या आणि आता आपण पोळ्या वगैरे लाटतो त्याप्रमाणे पिठाचा एक गोळा घेऊन घेऊया. ह्या पिठाच्या गोळ्याला व्यवस्थित मळून या पिठाच्या गोळ्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. वरून तूप लावून घेऊया. तेल लावत असाल तर तेल लावून घ्या आणि दोघं पिठांच्या गोळ्यांना आपण जोडून घेणार आहोत. वरून कोरडं पीठ लावून घेऊ, म्हणजे आपली दशमी करताना म्हणजेच आपला पराठा करताना खाली चिकटणार नाही. दोघं बाजूंनी कोरडं पीठ लावून घ्या. आता आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला पराठा म्हणजे ही दशमी लाटून घ्यायची आहे. तव्यावर भाजण्यासाठी टाकण्याच्या अगोदर आपण ह्या पराठ्याला वरून तूप लावून घेणार आहोत. तेल लावत असाल तर तेल लावून घ्या. तापलेल्या तव्यावरही आपण तूप लावून घेऊ. तव्यावर व्यवस्थित तूप पसरवल्यानंतर आता आपल्याला हा पराठा तव्यावर टाकून घ्यायचा आहे. दशमीच्या दुसऱ्या बाजूनेही आपण तूप लावून घेणार आहोत. दशमी व्यवस्थित भाजल्यानंतर आपण आता उलट करून घेऊ. असेच उलट सुलट करून आपल्याला ही दशमी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व दशम्या करून भाजून घ्यायच्या आहेत.
आता आपली दशमी भाजून तयार आहे, आपण काढून घेऊया. आपण ह्या दशमीला दह्याबरोबर, तुपाबरोबर, तेलाबरोबर, बटरबरोबर खाऊ शकतो. सॉसबरोबरही आपण ही दशमी खाऊ शकतो. नक्कीच करून बघा. गंगाफळच्या म्हणजेच तांबड्या भोपळा म्हणजेच लाल भोपळा, देवडांगर म्हणजेच काशीफळाच्या गोड दशम्या आणि कशा झालेल्या आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.